25 डिसेंबर ते 28 डिसेंबर दरम्यान चाललेल्या भारत स्काउट आणि गाईड शिबिराची सांगता पारितोषिक वितरणाने झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांच्यासह प्राचार्य हेमंत कदम, करकंबचे उपसरपंच आदिनाथ देशमुख, कान्हापुरीचे सरपंच प्रेम चव्हाण, केंद्रप्रमुख रविकिरण वेळापूरकर, ग्रामपंचायत सदस्य विवेक शिंगटे, सागर शिंदे, सचिन शिंदे, हरिभक्तपरायण श्रीकांत आरोळे, स्काउटचे जिल्हा चिटणीस दत्तात्रय गाजरे, अंजली शिरसाट, स्काउट मास्टर महादेव पुजारी, लक्ष्मण वंजारी, संजय मोहिते, संजय धोत्रे, मारुती व्यवहारे आदी मान्यवर उपस्थित होते. 25 डिसेंबर ते 28 डिसेंबर दरम्यान चाललेल्या या शिबिरात जिल्ह्यातील सुमारे 50पेक्षा जास्त शाळा सहभागी झाल्या होत्या. या शिबिरात अनेक स्पर्धेत यश प्राप्त करून स्काउट व गाईड या दोन्ही गटाचे सर्वसाधारण विजेतेपद सोलापूर येथील श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेने प्राप्त केले. तर कब गटात चंद्रशेखर विद्यालय श्रीपूर व बुलबुल गटात बालक मंदिर सोलापूर यांना सर्वसाधारण विजेतेपद मिळाले. यांना उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले व इतर मान्यवरांच्या हस्ते फिरता चषक देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर बहारदार नृत्याचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. स्काउट आणि गाईडमध्ये लागलेली शिस्त विद्यार्थ्यांच्या आयुष्यात अत्यंत उपयुक्त असून प्रत्येक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी व्हावे असे मत व्यक्त केले. तसेच या शिबिरात विद्यार्थ्यांची अतिशय चांगली सोय केल्याबद्दल रामभाऊ जोशी प्रशाला व करकमकरांचे कौतुक उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांनी केले. याप्रसंगी करकंबचे उपसरपंच आदिनाथ देशमुख यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संपूर्ण शिबिर यशस्वी करण्यासाठी श्रीधर मोरे, खुर्शीद शेख, महादेव पाटील, सुलक्षणा लोखंडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन यादव यांनी केले, तर आभार मेळावा प्रमुख हेमंत कदम यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.